नमस्कार, मी Cook With Vaishaliमध्ये वैशाली तुमचं स्वागत करते. आज मी अर्धा किलो दह्यापासून बनवते आहे एक किलो आम्रखंड. सर्वप्रथम मी हा आंबा घेतलेला आहे. आंबा कुठलाही चालेल, तुम्ही जर खेडेगावात राहत असाल तर तुमच्या गावरानी आंबाही चालेल. तर मी हा पॅन गरम केलेला आहे, त्याच्यामध्ये हा आंबा टाकला आणि त्याच्याबरोबर तेवढीच अर्धी वाटी पिठी साखर टाकली आणि आता हे छान शिजू देणार आहे. याच्यात अंश नाही राहिला पाहिजे पाण्याचा वगैरे. हे छान असते, याची जेली करून घेणार आहे. ही आपली जेली छान झालेली आहे. आता बिलकुल पाण्याचा अंश नाही राहिला. गॅस बंद करते, गार होऊ देते मी. हे बघा आपलं हे आहे. काय केलं मी काल, फक्त एक तास जाळीदार कपड्यामध्ये माझं दही साठलेलं होतं, आंबट झालं होतं. घरी आंबट जास्त कोणी खात नाही, त्याच्यामुळे मी लगेच हे बांधलं आणि त्याच्यानंतर ना तुम्ही तास दोन तास हे फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे मग असं छान कडक होऊन येईल ते. एकदम पातळ पातळ झालं तर तुम्हाला करता येणार नाही ना. तर मग हे असं हे झालेलं आहे आपलं चक्का रेडी. आता या चक्क्यामध्ये मी मोजून घेतला तो चक्का, तो चक्का दोन वाट्या चक्का आहे, मी एक वाटी साखर. तुम्हाला जास्त गोड, कारण आपण साखर इकडेही घातलेली आहे आंब्यामध्ये, तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर तुम्ही जास्त गोड घालू शकता. त्यात मी इलायची पावडर पण घालणार आहे. थोडीशी इलायची पावडर तुम्ही स्किप करू शकता जर तुम्हाला नुसता मँगोचा फ्लेवर पाहिजे असेल तर. मी ही जेली याच्यात टाकणार आहे आणि मग तुम्हाला छान या आपले चम्मच आणि या रवीनी, ही छोटी स्टीलची रई आहे, याने मी असं छान हे घोटून घेणार आहे आणि मग तुम्हाला दाखवते माझं आम्रखंड कसं रेडी झालं. हे रेडी आहे आपलं आम्रखंड. बघा किती छान झालं, एकदम मस्त कलर आलेला आहे. आपण विकतचं आणतो ते एक एक वर्ष पॅकमध्ये असते, याला जास्त वेळ अजिबात वाढ लागला नाही. फक्त वीस मिनिटात माझं आम्रखंड रेडी आहे. घरी आंबे आहेत, कोणतेही आंबे वापरू शकता, हापूसचीच गरज नाही आहे, कुठलेही आंबे तुम्ही यूज करू शकता. मात्र ही आजची जी डिश आहे ही माझा मुलगा वरदसाठी आहे, तो खाणार पुरीसोबत, त्याला खूप आवडते. नक्की करून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक द्या, कमेंट लिहा. परत भेटू Cook With Vaishaliमध्ये दुसरी घरगुती आणि छान रेसिपी घेऊन.